आम्हाला भाजपची बी टीम कोण म्हणते तर काँग्रेसवाले म्हणतायत. हा आरोप काँग्रेसनी केलेला आहे वंचित बहुजन आघाडीवर की हे भाजपची बी टीम आहेत, कारण हे निवडणूक लढतात, भाजपचा फायदा होतो. आमचा जन्म काय काँग्रेसला मतदान करून त्यांना निवडून आणण्यासाठी झालेला आहे का? बाबासाहेबांनी सांगितलं होतं काँग्रेस हे जळतं घर आहे. बाबासाहेबांना दोनदा पराभूत करणारी मुंबई आणि भंडाऱ्यात काँग्रेस होती. बाबासाहेबांना कुणी पाडलं? केंद्रीय कॅबिनेट पदाचा जो बाबासाहेबांनी राजीनामा दिला तो काँग्रेसमुळे द्यावा लागला होता. बाबासाहेब एकोणीसशे छप्पन साली जे अकाली गेले ते काँग्रेसमुळे गेले. की बाबासाहेबांचा एवढा छळ त्या काळात केला गेला की बाबासाहेबांनी एवढी सुंदर घटना लिहिलेली असताना त्यांना हिंदू कोड बिलासाठी राजीनामा द्यावा लागला, बाहेर पडावं लागलं. आणि हा छळ बाबासाहेब जिवंत होते तोपर्यंत झाला नाही. तर बाबासाहेब ज्या दिवशी त्यांचं महापरिनिर्वाण झालं, बाबासाहेबांना केंद्रीय कॅबिनेटचा दर्जा होता. दिल्लीमध्ये त्यांचं स्मारक व्हायला पाहिजे होतं, दिल्लीत बाबासाहेबांना जागा दिली नाही. बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईत आणावं लागलं होतं आणि ज्या डेकोटा विमानाने ते आणलं होतं त्या डेकोटा विमानाचे पैसे सुद्धा काँग्रेसच्या सरकारने भरले नाही. आपल्या एका अधिकाऱ्याने स्वतःची गाडी विकली आणि ते पैसे भरले, मग बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईत आलं. चैत्यभूमीवरची जी जागा आहे ती जागा फक्त आठ बाय आठची जागा द्यायला तयार होते. भैयासाहेबांनी तेव्हा हा प्रश्न प्रतिष्ठेचा केला तेव्हा ती ऐंशी बाय ऐंशीची जागा झाली. आजही ती जागा भैयासाहेबांनी महू ते मुंबई ही जी भीमज्योत काढली होती त्या दानाच्या पैशातून ते चैत्यभूमी बांधलेली आहे, सरकारने बांधलेली नाही. ही काँग्रेस आम्हाला बी टीम सांगते कारण यांना कुणाचंही स्वतंत्र अस्तित्व उभं होऊ द्यायचं नाही. बाबासाहेब जेव्हा स्वतंत्रपणे इथल्या शोषित पीडित माणसाला उभं करत होते तेव्हा हे काँग्रेसवाले त्यांना ब्रिटिशांचं हस्तक म्हणत होते.